संचलन करणाऱ्या मंडळींनी मी कधीही बोलत नाही, कधीही व्यक्त होत नाही, व्यक्त होतो की नाही याची परीक्षा घ्यावी या ह्याच्यातून आपण मला आमंत्रित केला, याबद्दल आपले शतशः ऋण व्यक्त करतो. कारण न बोलणारा माणूस सुद्धा कधीतरी व्यक्त झाला पाहिजे. कारण व्यक्ती म्हणलं की त्याला भावना असतात आणि भावना तो कधी व्यक्त करण्याची संधी त्याला मिळते न मिळते हा त्याच्या परिस्थितीवरचा भाग आहे. परंतु आपण मला जाणून म्हणून या ठिकाणी संधी निर्माण करून दिली त्याबद्दल अनेक परत एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद सर. सर्वांना सर्व मान्यवर, आजच्या सेवा कृतज्ञता सोहळा या सोहळ्याची सत्कारमूर्ती माननीय माजी केंद्र प्रमुख मधुकररावजी सगर साहेब, गुराळ शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शिंदे जयश्री मॅडम या दोघांचाही सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त केंद्र अनसरवाडा अंतर्गत आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. सगर साहेबांचा सहवास या केंद्रासाठी केवळ 4 महिन्याचा लाभला आणि 4 महिन्यानंतर साहेब या ठिकाणाहून सेवानिवृत्त झाले. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या शाळा भेटी झाल्या. शाळा भेटीच्या काळात ज्या ज्या वेळेला त्यांनी शाळेला भेट दिली त्यावेळेस त्यांच्या वागण्या बोलण्यातून अधिकार किंवा अधिकारी अशा प्रकारचं वर्तन त्यांचं अजिबात जाणवलेलं नाही. सर्व शिक्षकांना समजून घेऊन तिथल्या स्थानिक परिस्थितीचं भान ठेवून ज्या शाळेला जे काही अपेक्षित आहे ते सर्व कसं पूर्ण करून घेता येईल आणि प्रामाणिकपणे व्यवस्थित अशा सूचना देऊन सर्व शिक्षकाकडून त्यांनी काम करून घेतलं. त्यांचा जो काळ गेला तो अतिशय सुखाचा गेला. येणारा भावी काळसुद्धा आरोग्यदायी सुखसंपन्न जावो असा केंद्राच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, अभिष्टचिंतन करतो. त्यानंतर दुसऱ्या मुख्याध्यापिका श्रीमती शिंदे मॅडम ह्या गोराळ शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत. आपल्या केंद्रामध्ये तसं पाहिलं तर एकमेव महिला मुख्याध्यापिका आहेत त्या, आणि एकमेव महिला मुख्याध्यापिका असताना सुद्धा गुराळ शाळा ही 1 तास 7वीपर्यंतची शाळा आहे, 8वीपर्यंतची शाळा आहे. एवढ्या मोठ्या शाळेचा कारभार अतिशय चोख पद्धतीनं त्यांनी पार पाडलेला आहे आणि आपल्या कामातून त्यांनी आपल्या सेवेतून आपल्या कामाला न्याय देण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. तर त्यांच्याही भावी आयुष्यासाठी त्यांचं आरोग्य सुखदायी संपन्न जावो अशा प्रकारचं अभिष्ट चिंतन करून मी माझं या ठिकाणी मनोगत संपवतो. या संचलन करणाऱ्या मंडळींनी मी कधीही बोलत नाही, कधीही व्यक्त होत नाही, व्यक्त होतो की नाही याची परीक्षा घ्यावी या ह्याच्यातून आपण मला आमंत्रित केला याबद्दल आपले शतशः ऋण व्यक्त करतो. कारण न बोलणारा माणूस सुद्धा कधीतरी व्यक्त झाला पाहिजे, कारण व्यक्ती म्हणलं की त्याला भावना असतात आणि भावना तो कधी व्यक्त करण्याची संधी त्याला मिळते न मिळते हा त्याच्या परिस्थितीवरचा भाग आहे. परंतु आपण मला जाणून म्हणून या ठिकाणी संधी निर्माण करून दिली त्याबद्दल अनेक परत एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर सर्वांना.